श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचे अध्यक्ष तथा पुणे जिल्हा व सत्र न्यायालयाचे प्रमुख जिल्हा न्यायाधीश महेंद्र महाजन आणि कामगार राज्यमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांची महत्त्वपूर्ण उपस्थिती आळंदी सप्ताहामध्ये लाभली. श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचे पदसिद्ध अध्यक्ष तथा पुणे जिल्हा व सत्र न्यायालयाचे प्रमुख जिल्हा न्यायाधीश महेंद्र महाजन यांनी आळंदी येथे सुरू असलेल्या श्री संत ज्ञानेश्वर महाराज सप्तशतोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित कार्यक्रमास महत्त्वपूर्ण उपस्थिती दर्शवली. या प्रसंगी बोलताना त्यांनी आळंदीच्या विश्वस्त मंडळात दोन गावकऱ्यांचा समावेश करण्याच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत ती पूर्ण केली. तसेच संस्थानाच्या इतिहासात पहिल्यांदाच महिला विश्वस्ताची नेमणूक करून त्यांनी सामाजिक समावेशकतेचा दृष्टिकोन दाखवला. महेंद्र महाजन यांनी सर्वांच्या सहकार्याने आळंदी देवस्थानाच्या विकासाची भक्कम पायाभरणी करण्याचे आश्वासन दिले. ते असेही म्हणाले की सर्वांशी समन्वय साधून देवस्थानाच्या विकासासाठी आवश्यक ती पावले उचलली जातील आणि देवस्थानाच्या ज्ञानभूमी प्रकल्पालाही विश्वस्त मंडळ आकारात आणून भाविक आणि वारकऱ्यांच्या सेवेसाठी कटिबद्ध राहील. या दिव्य आणि भव्य उत्सवासाठी देवस्थान कमिटी, ग्रामस्थ आणि वारकरी यांच्यातील सहकार्याचे कौतुक करताना ते म्हणाले की याच एकजुटीमुळे हा महोत्सव यशस्वी होत आहे. या प्रसंगी महाजन साहेबांनी उत्सवाच्या व्यवस्थेची पाहणी केली आणि अन्नप्रसाद कक्षेला भेट देऊन विश्वस्तांसमवेत अन्नप्रसाद घेतला. आळंदीच्या विकास आराखड्यासाठी प्रयत्नशील असलेले ॲडव्होकेट आकाश फुंडकर म्हणाले, आळंदीच्या विकासासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील. जिल्हा न्यायाधीश महेंद्र महाजन यांच्या या सकारात्मक भूमिकेमुळे आळंदीच्या देवस्थानाच्या विकासकामांना नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. त्यांच्या उपस्थितीने देवस्थानाचे विश्वस्त, ग्रामस्थ आणि भाविकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले.